अर्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा पाचशे शहाऐंशी ते पाचशे चौऱ्याण्णव ओवी. तरी स्वाधिकाराचे निमागे आले जे मानिले अंगे पतिव्रतेचे नि परिष्वंगे प्रिया ते जैसे. सावळ्या अंगा चंदन प्रमदालोचनी अंजन तैसे अधिकारासी मंडन नित्यपणे जे. ते नित्यकर्म भले होय नैमित्तिकी सावाईले सोनयासी जोडले सौरभ्य जैसे. आणि अंगा जीवाची संपत्ती वेचूनी बाळाची करी पाळती परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. तैसे सर्वस्वे कर्मानुष्ठी परी फळ न सुये दिठी उखिती क्रिया पेठी ब्रह्मीची करी. आणि प्रिय आलिया स्वभावे शंबळ उरे वेचे ठावे नव्हे तैसे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी. तरी अकरणाचे निखेदे द्वेषाते जीविन बांधे जालियाचे आनंदे फुंजो नेणे. ऐसा ऐसिया हातवटिया कर्म निफजे जे धनंजया जाण सात्विक हे तया गुणनाम गा. ययावरी राजसाचे लक्षण सांगिजेल साचे न करी अवधानाचे वाणेपण. श्रीराम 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 श्रीराम.